त्यानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, इकडे नंदिनी आणि पार्थ ह्या दोघांनी असा प्लॅन केलेला असतो की त्यांच्या लग्नाला आज एक महिना पूर्ण झालेला आहे आणि त्यामुळेच जीवा आणि काव्याला सरप्राईज द्यायचं, कारण ते दोघंही त्यांच्याच धुंदीमध्ये असतात, ते काही लक्ष देत नाही आहे. जीवालासुद्धा नंदिनीबरोबर बोलण्यात इंटरेस्ट नाही आहे, तर काव्याला पार्थबरोबर मैत्री करावीशी वाटत नाही आहे. आत्तापर्यंत पार्थ हा खूप पुढे निघून आला आहे. नंदिनीसुद्धा जीवाचा मूड ठीक करण्यासाठी अतोनात प्रयत्न करते, मात्र ते त्यांचा भूतकाळ विसरण्यात कुठेतरी अपयशी ठरत आहेत. त्यामुळेच प्रेक्षकांनो, इकडे आता हे सरप्राईज त्यांनी ठेवलेलं असतं. पण जेव्हा नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा हे घरात येतात आणि लाईट्स ऑन होते तेव्हा सगळा धमाकाच होतो, कारण काव्या समोर पाहते आणि तिला धक्काच बसतो. सगळं काही डेकोरेशन, फुगे, लाईटिंग सगळं पाहून आता काव्याला धक्का बसतो, कारण पार्थने तिला सांगितलंच नसतं की घरी अशी पार्टी होणार आहे आणि त्यामुळे तिला वाईट वाटतं की माझ्यापासून ही गोष्ट का लपवली गेली. त्यामुळे तिला बिलकुल मूड नसतो आणि तिथून ती रागानेच आता रूममध्ये निघून गेलेली असते. तर आता विक्रम सरसुद्धा आतमध्ये जाऊन तिची समजूत काढत असतात की चार चौघांमध्ये तू असं रागावून रूममध्ये तर निघून आली आणि ती एकटीशी जे काही बोलत असते पार्थच्या विरोधात ते सगळं बोलणं विक्रमने ऐकलेलं असतं. त्यामुळेच आता त्यांना धक्का बसलेला असतो की म्हणजे माझ्या मुलाला अजूनही हिने ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे, हे सत्य त्यांना समजतं. तर पुढे आता काव्या कशीबशी हॉलमध्ये आलेली असते, पण नंदिनीने जो काही तिचा तो जो धमाका पाहिला आहे त्यामुळे नंदिनी खूप चिडलेली असते आणि चार चौघांमध्ये तिनं हे वागणं शोभतं का, वसू आत्यांचा सुद्धा तिने अपमान केलेला असतो आणि त्यामुळे आता नंदिनी ही काव्यावरती चांगलीच चिडलेली आहे. तिने आता रुद्ररूप धारण केलेलं आहे. ती आता काव्याला प्रश्न विचारते की तुला लाज वाटत नाही का, आणि नंदिनीने काव्यावरती हात पण उगारलेला असतो, कारण चार चौघांमध्ये इथे तुला असं वागणं शोभतं का, आपले हे संस्कार आहेत का, हे नंदिनीला काव्याला दाखवून द्यायचं असतं. पण काव्य म्हणते की ताई तू वडीलधारी आहेस, पण मी माफी नाही मागू शकत. त्यामुळे नंदिनी चिडते आणि म्हणते की तू वसुआत्यांचा अपमान केला आहेस आणि तुला वसुआत्यांची माफी मागावीच लागेल, चल लवकर माफी माग. पण तरीसुद्धा काव्याची काही पुढे होण्याची हिंमतच नाही, कारण काव्याला कधी झुकायला आवडत नसतं आणि मेन म्हणजे ती रडतसुद्धा असते, कारण तिला हे सरप्राईज बिलकुल आवडलेलं नसतं. सगळेजण माझ्याशी का खोटं बोलत आहेत, ती ह्याच विचारांमध्ये असते. तरीसुद्धा नंदिनी तिच्या मागेच लागलेली आहे की काव्या तुला इतका वेळ का लागतोय, मी काय सांगितलं तुला, एक मोठी बहीण म्हणून माझं एवढं तरी ऐकशील ना, लवकर वसुआत्यांची माफी माग, तू का असं बोललीस त्यांना उद्धटासारखं, अगं चार चौघांमध्ये त्या मानाने किती मोठ्या आहेत, तुला हे बिलकुल पटत नाही का. तेव्हा आता काव्या ही कशीबशी आता तयार होते माफी मागण्यासाठी, कारण नंदिनी तिला सारखं ओरडत असते. मग आता पार्थ पुढे येतो आणि म्हणतो की जाऊ द्या, जे झालं ते झालं, त्या नाही ऐकणार. कारण पार्थने पूर्ण ओळखले काव्याला, तिचा स्वभाव कसा आहे, ती किती हट्टी आहे, किती नादान आहे, हे सगळं त्याने ओळखलेलं असतं आणि त्यामुळेच तो आता नंदिनीला कुठेतरी समजूत काढत असतो. पण नंदिनी म्हणते की नाही, आमचे हे संस्कारच नाही आहेत, जिथे चूक झाली आहे तिथे ती निस्तारायला सुद्धा पाहिजे आणि आज मला असं वाटतं की काव्या चुकली आहे, त्यामुळेच तिने माफी मागायला हवी आहे. आता असं म्हटल्यावर काव्या ही वसुआत्यांच्या पुढे होते आणि आता ती खाली वाकून पुन्हा उभी राहते, पाया तर पडत नाही. आणि मग हात जोडून वसुआत्यांना म्हणते की आज मी तुम्हाला जे काही बोलली त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागते, मला माफ करा, असं म्हणून ती मागे सरकते. तेव्हा आता नंदिनी तिला म्हणते की याच्यापुढे आता तू अजून एक काम करायचं आहे. काव्या म्हणते की आता काय आहे ताई? तर नंदिनी म्हणते की तू जशी वसुआत्यांची माफी मागितली त्याचप्रमाणे तू आता पार्थची सुद्धा माफी मागायची आहे. तू त्यांचा अपमान का केलास? अगं काय चुकी होती त्यांची? नवरा आहे ना, मग तुला हे बोलणं शोभतं का त्यांच्याबरोबर असं? त्यावर काव्या म्हणते की ताई हे बघ, तू वडीलधारी आहेस आणि वसुआत्यांचा मान मोठा होता, माझं चुकलं, मी माफी मागितली, पण याचा अर्थ असा नाही होत की तू मला सारखंच झुकवशील. आणि माझं काय चुकलंय गं, काय बोलले मी पार्थला इतकं? त्यावर नंदिनी म्हणते की ते तुला पण माहीत आहे तू काय बोलली आहे ते. अगं असं बोलून तू त्यांचा अपमान केलास आणि वरतून मलाच विचारते काय केलं असं. मग आता काव्या म्हणते की मी माफी मागणार नाही. त्यावर नंदिनी म्हणते की माफी माग, तुझी चुकी झालेली आहे, पुन्हा तू माफी मागायची आहेस. त्यावर पार्थ आता नंदिनीला समजावता की असू द्या, मला नाही राग आलाय, मला त्यांचा स्वभाव माहीत आहे, त्यामुळे मला नकोय माफी, उलट त्यांना रूममध्ये पाठवा, त्या रडून रडून खूप असं त्यांना म्हणजे गळाल्यासारखं झालं असेल तर प्लीज तुम्ही जा आतमध्ये, असं पार्थ समजावत असतो. पण नंदिनी म्हणते की नाही काव्य, तू माझं ऐकणार आहेस की नाही? त्यावर काव्य रागाने रूममध्ये निघूनच जाते. तर आता हा जीवासुद्धा तिथे उभा असतो. जीवाला आज फार वाईट वाटत असतं, कारण एकाकडे त्याचं प्रेम आहे तर दुसरीकडे भाऊ आहे, त्याला काहीच बोलायचं नाही आहे. पण नंदिनीने मात्र चांगल्याच प्रकारे काव्याला माफी मागायला लावलेली असते आणि वसुआत्यांनासुद्धा हेच हवं असतं, कारण त्यांनी अगोदरच असं मंजूला सांगितलेलं असतं की आता यांचा एक महिन्याचा जो काही वाढदिवस आहे लग्नाचा, तो मी कसा आता बिनसवते ना तेच बघ, मला आता यांच्या वाढदिवसामध्ये विघ्न आणायचं आहे, मी यांचा वाढदिवस हा असा पारच पाडू देणार नाही. एकतर माझी रम्या इथे वाढदिवस आहे म्हणून ऑफिसमध्ये निघून गेली आणि तिकडेच ती टाइमपास करणार आहे, मग मी यांचा वाढदिवस कसा चांगला होऊ देऊ? आणि त्यांच्या मनासारखं झालेलं असतं, कारण काव्याने शेवटी असा धमाका करून वसुआत्यांना तर खुश केलेलंच असतं आणि आता सगळ्यांसमोर माफी मागितल्यामुळे त्यांना अजूनच भारी वाटत असतं.
तर पुढे आता नंदिनी रूममध्ये जाते, काव्यासुद्धा जीवासुद्धा रूममध्ये गेलेला असतो. ही काव्या तिच्या रूममध्ये रडत बसलेली असते आणि असेच एक एक करून सगळेजण आपापल्या कामाला लागतात. तर नंदिनी ही रूममध्ये आल्यावर आता इकडे जीवा हा उशा फेक, गोधडी कुठेतरी टाक असं पसारा करत असताना खूप चिडचिड करत असतो. नंदिनीने जीवासाठी दूधसुद्धा आणलेलं असतं. ती त्यांना म्हणत असते की आता तुम्ही आराम करा आणि हे दूध पिऊन घ्या. त्यावर जीवा म्हणतो की मला दूध प्यायचं नाही आहे. मग नंदिनी म्हणते तुमचं काय चाललं आहे, तुम्ही एकतर आज जेवायला पण कोणाबरोबर नव्हतात, एकतर तुम्ही फक्त पाणीपुरी खाल्ली आहे, त्यात पण तुम्हाला तिखट चालत नाही हे मला आईंकडून आत्ताच कळालं. तुम्ही मला का सांगत नाही मनमोकळं करून की तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होतो, तुम्हाला कोणत्या गोष्टीपासून ॲलर्जी आहे, का बोलत नाही तुम्ही मोकळेपणाने? जर मला आधी कळालं असतं तुम्हाला असं तिखट खाऊन ॲलर्जी होते तर मग मी तुम्हाला पाणीपुरी खाऊच दिली नसती, मी सुद्धा खाल्ली नसती. पण तुम्ही बोलतच नाही तर मला कसं कळणार? त्यावर जीवा चिडतो आणि म्हणतो की हे एवढंसं कारण आहे का माझ्या रागामागे? माझा राग वेगळ्या गोष्टींवर आहे, तुम्ही ना माझ्यामध्ये पडूच नका. तेव्हा नंदिनीला राग येतो की असं का बोलत आहे जीवा? जीवा म्हणतो तुम्हाला माहीत होतं ना इथे सेलिब्रेशन आहे ते, मग ही गोष्ट माझ्यापासून का लपवलीत? तुम्ही पार्थदादाला सांगू शकतात, पण एक नवरा म्हणून तुम्ही मला काय सांगतात? तुम्ही सुद्धा माझ्याशी खोटं बोललात ना, आणि तुम्ही हे काय सिद्ध करताय तुम्ही माझ्याशी खोटं बोलून? आता हा जीवा नंदिनीशीच भांडायला लागतो. बिचारी नंदिनी ती रडायला लागते, कारण तिने एक महिना झाला लग्नाला तरीसुद्धा जीवाने तिच्याशी व्यवस्थित बोललेलं नसतं, संवाद नाही, अपमानच तिने सहन केला आहे. आणि ती म्हणते की तुम्हाला फक्त माझ्या चुका दिसतात का? अहो विचार करा, एक महिना झाला, तुम्ही तुमची जी स्थिती आहे ना त्याच जागेवर आहात. मी तर सगळं जे घडलं, जे बिघडलं ते सोडून दिलं आणि जे माझं होणार आहे त्याचा मी विचार करते. मी तर तुम्हाला ॲक्सेप्ट केलं आहे, पण तुमचं काय? अहो नवरा बायकोंमध्ये प्रेम कमी असलं ना तरी चालतं, पण त्यांच्यामध्ये संवाद हा व्हायला पाहिजे. पण तुम्ही काय करताय, फक्त माझा अपमान? मी उलट रोज नव्याने सुरुवात करते. तुम्ही मला काहीही बोललात तरी मी ते विसरते, कारण माझ्या मनात एकच आहे की तुम्हाला खुश करायचं, तुमचा प्रत्येक दिवस चांगला घालवायचा. माझ्यामुळे तुम्हाला त्रास होतोय का? आता नंदिनी मेन पॉईंटवरती येते, कारण तिला खूप संताप झालेला असतो, ती रडतही असते आणि बोलतही असते, कारण ती म्हणत असते की मी माझा भूतकाळ विसरले आणि नव्याने ह्या संसाराला लागली, पण तुमचं काय? आता नंदिनी जीवाचा आणि नंदिनीचा जो लग्नाचा फोटो असतो तो हातामध्ये घेते आणि म्हणते की ह्या फोटोमध्ये जरा बघा, ह्या फोटोमधला चेहरा आणि आत्ताचा तुमचा चेहरा किती सेम आहे, पण माझा तो चेहरा बघा, मी बिलकुल हसत नव्हते, कारण त्यावेळेला आपलं हे लग्न हे असं बळजबरीने होत होतं, पण मी हा भूतकाळ विसरून गेले, कारण मी तुम्हाला ॲक्सेप्ट केलं ना. पण तुम्ही ह्याच जागेवर आहात, तुमचा आत्ताचा चेहरा आणि फोटोमधला चेहरा एकदम सेम आहे. तुम्ही काय ठरवले, नाही बदलायचे का तुम्हाला? मी इतकी उजर आहे की तुम्हाला माझ्यासाठी वेळ नाही आहे किंवा तुम्हाला मी शोभतही नाही, मग तसं स्पष्टपणे सांगत का नाही आहात? अहो सांगून द्या स्पष्ट, तुम्हाला डिवोर्स हवा आहे का? असं नंदिनी एकदम जीवाला बोलते आणि जीवाला आता नंदिनीचं बोलणं पटतही असतं आणि कुठेतरी त्याची चुकी आहे याचीसुद्धा त्याला जाणीव होते.
तर दुसरीकडे ही काव्या आता रूममध्ये रडत असते आणि तिला पश्चाताप झाला की तिने नंदिनीला असं म्हणून दाखवलं आहे की मी माझ्या नवऱ्याबरोबर माफी मागावी की नाही हा माझा प्रश्न आहे. कळत न कळत तिच्या तोंडातून हे निघून गेलेलं असतं की तिने फायनली पार्थला नवरा म्हणून ॲक्सेप्ट तर केलं आहे, फक्त तिला दाखवायचं नाही आहे, कारण तिच्याजवळ जीवासुद्धा आहे, तिच्या मनात जीवा आहे आणि तिला हे असं लुबाडून निर्माण झालेलं प्रेम नको आहे. त्यामुळे तिला भूतकाळ विसरता येत नाही आणि पार्थचा कुठेतरी ती तिरस्कारसुद्धा करते. तेव्हा आता पार्थ बाहेर आलेला असतो, तो दरवाजा वाजवतोय आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करतोय की काव्या उठा, दरवाजा उघडा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर ही काव्या रडत असते आणि ती म्हणते की नाही, मी हे काय बोलली, माझं चुकलंय, मी असं करायला नको हवं होतं, माझं चुकलंय, मी काय बोलली चार चौघांमध्ये, माझा नवरा नाही होऊ शकत तो माझा नवरा, पार्थ माझा नवरा नाही आहे, असं जोराजोरात ती बोलत असते, ओरडत असते आणि पार्थ हे सगळं ऐकतोय बाहेर. त्याला आता खूप वाईट वाटतं की एकीकडे ह्या म्हणतात की माझा नवरा आणि आता म्हणतात की माझा नवरा नाही. त्यामुळे जीवाला आत्ता कुठे काव्याबद्दल जाणीव व्हायला लागलेली असते. आत्ता कुठे तो तिच्या प्रेमात पडायला लागला होता आणि काव्या आता असं म्हणते की तिच्या मनात पार्थ नाहीच आहे, पार्थला तिने नवरा म्हणून ॲक्सेप्टच केलेलं नाही आहे. त्यामुळे तो म्हणतो की काव्या हो दरवाजा तर उघडा, ठीक आहे ना, तुम्ही नाही मानत ना मला नवरा, ठीक आहे, एक मित्र म्हणून तरी दरवाजा उघडाल का? तरी काव्या म्हणते की नाही, नाही होऊ शकत तुम्ही माझे मित्र, नवरा नाही, मित्र नाही, कोणीच नाही होऊ शकत. मग पार्थला खूप वाईट वाटतं, तो बिचारा एकदम आता त्याची मनस्थिती डाऊन होऊन जाते की आता मी काय करू, कसं समजू ह्या मुलीला. तो आता दरवाजा बंद असतो आणि काव्याशी बोलत असतो. तर काव्या म्हणते की मी तुम्हाला ॲक्सेप्ट केलेलंच नाही आणि एक काम करा ना, माझ्या आयुष्यातून निघून जा, डिवोर्स द्या मला, मी नाही तुमच्यासोबत राहू शकत, मला नाही करायचा हा संसार, मला इथून पुढे जायचंच नाही आहे, मला मागे जायचं आहे, असं पश्चाताप करत ती खूप काही बडबडत असते. आणि इकडे मात्र जीवा हा पार्थ हा पूर्णपणे आता असं गळून जातो की हे काय ऐकतोय मी आणि हे काय चाललंय, कारण एक महिना लग्नाला होऊन गेलाय तरीसुद्धा मी काव्याच्या मनामध्ये जागा करू शकलेलो नाही याचं त्याला फार वाईट वाटत असतं. तर पुढे आता नंदिनीसुद्धा खूप डिवोर्सचीच गोष्ट बोलून पश्चाताप करत असते. नंदिनीसुद्धा आता जीवाकडे डिवोर्स मागते तर काव्यासुद्धा पार्थकडे डिवोर्स मागत असते. त्यामुळेच आता अचानकपणे नंदिनी ही डायनिंग टेबलवर बसलेली असते आणि समोर आता पार्थ बसलेला असतो. दोघं एकमेकांकडे पाहत असतात, कारण दोघांनीही एकत्र येऊन त्यांचं बॉन्ड चांगले दाखवले, बॉन्डिंग, आणि दोघंही जीवा आणि काव्यासाठी प्रयत्न करत असतात, कारण त्या दोघांचाही मूड ऑफ असतो. आणि म्हणून नंदिनी आणि पार्थने असं एक मिशन घेतलेलं आहे की सगळ्यांनी एकत्र यावं, एकत्रितपणे संसार करावा, पण ते काही त्यांची घडी बसत नाही आणि त्यामुळेच आता पार्थला काहीतरी बोलायचं आहे नंदिनीबरोबर. तर नंदिनीला सुद्धा पार्थबरोबर मन मोकळं करायचं आहे. त्याने हा भाग इथेच संपवलेला आहे. आपण उद्या पाहणारच आहोत काय होणार आहे ते. पण आता रम्या आणि वसुआत्या ह्या दोघी बोलतायत की नंदिनीला अजून तर काही माहितीच नाही आहे मी पुढे काय प्लॅन केला आहे ते. तेव्हा वसू हसायला लागते आणि म्हणते की रम्या, आपण काही यांना सुखाने जगू द्यायचं नाही, ती नंदिनी फार शेफारलेली आहे, तिला आता धडाच शिकवू आपण. असं आता रम्या आणि वसुआत्यांमध्ये काहीतरी शिजतंय, काहीतरी प्लॅन त्या दोघीजणी करणार आहेत. तर पाहणं खूप रंजक ठरणार आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम.
अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये, पण त्या अगोदर प्रेक्षकांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.